सामाजिक न्याय हक्कासाठी मला निवडून द्या असे आवाहन करत maan खटावच्या उमेदवारीचा शब्द शरदपवार यांनी दिल्याचं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते आणि राशपचे इच्छुक उमेदवार आजिनाथ केवटे यांनी केलंय. यावेळी राजकुमार डोंबे, महादेव कलढोणे, महेश सराटे, लक्ष्मण माने यांच्यासह म्हसवडमधील ग्रामस्थ उपस्थित होते. महात्मा फुले चौकातील जाहीर सभेत ते बोलत होते. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी ते म्हणाले, म्हसवडमधील वाळू चोरी बंद करण्याचा प्रयत्न मी केला. म्हसवड स्टँडच्या बांधकामातील आमदार गोरेंनी पैसे खाल्ले. म्हसवडचे मुख्याधिकारी आमदार गोरेंचे चेले आहेत. maan खटावची सेवा करण्यासाठीच मी निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्यामुळे सर्वांनी साथ देण्याची विनंतीही त्यांनी केली. पुढे ते म्हणाले,
म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर पाहिलं तर उद्घाटन करणारे जादा आणि कामे करणारे कमी आहेत. पालिकेच्या जी नगरपालिकेची बॉडी आहे, जे निवडून आले त्यांनी बहादराने काय केलं तर आपल्या सहा किलोमीटरचं जी गावठाण्यातली जी वाळू आहे ती वाळूची निलाव बोली बोलली आणि त्यामुळेच मी ठरवलं, त्यावेळेस मी ठरवलं की आज आपण ही गावची जर वाळू गेली तर गोट्यात राहील, पाणी काही मुरणार नाही, म्हणून मी बेमुदत आठ दिवस आमरण उपोषणात बसून ते निलाव बोली रद्द करण्यात आली. आज मला सांगायचं आहे, जे वाळू चोर आहेत, वाळू चोर ते रात्रीच्या दहाच्या पुढे जबरदस्त ट्रॅक्टरला नंबर न लावता पळतात आणि याला कोण आहे, याला जे कोण साथ देत आहे ते देखील मी सांगणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेची दफनभूमी, ज्या नगरपालिकेची नगरपालिकेची जी आर्थिक दफनभूमी लिंगायत समाजाची आहे, त्या लिंगायत समाजाच्या दफनभूमीत एका बहादराने बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेलं आहे, गाळे काढलेले आहे, परंतु ते देखील मी काम पूर्ण करणार आहे. आपल्या म्हसवड नगरपालिकेत चांदणी चौक शिक्षक कॉलनी इथं कसल्याही प्रकारचे गटार नव्हते, कसले म्हणजे कसलेच गटार नव्हते आणि त्या तिथे फक्त दुर्गंधीच असायची. हा प्रोग्रेसिव्ह एरिया, तिथे बरेच म्हणजे जे म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जो घर आहे त्याच्यापेक्षा जास्त घर हा प्रोग्रेसिव्ह एरिया असल्यामुळे तेथे दिला जातो, घेतला जातो आणि त्या ठिकाणी हे सांडपाण्याचं गटार नव्हती. मी बावीस दिवस आंदोलनाला बसून या या महात्मा फुले ते चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीपर्यंत गटार पूर्ण केलेला आहे. तसेच आपल्या जो बंधारा बांधलेला आहे माणदेशी फाउंडेशनने बेकायदेशीर, तर त्याचे देखील कृष्णा सिंचन विभाग satara यांनी देखील त्यांची दखल त्याची दखल घेतलेली आहे. तसेच त्या ज्या बँकेने ज्या बँकेने निधी दिला एच एस बी सी तेथेही मी तक्रार केलेली आहे. आणि या म्हसवड नगरीतल्या जनतेने जो सांगेल त्यांना जर वाटलं की दरवाजा बसवायचा असेल तरी मी दरवाजावर तर मत आहे की यात्रा भरली पाहिजे, त्यासाठी तो बंधारा काढलाच पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत एस टी स्टँड जागा होते पण स्टँड नव्हतं, जागा होतं पण स्टँड नव्हतं. आपल्या माणसं जयकुमार गोरे भाऊ यांनी काय भव्य उद्घाटन केलं आणि परत त्यांनी त्या ठेकेदाराचे किती पैसे खाल्ले म्हणून ते काम बंद पडले. ते सात वर्ष काम बंद पडले होते. त्यानंतर मी बघितलं परिस्थिती आणि त्याच्यानंतर आंदोलनात बसलो. अकराव्या दिवशी मला न्याय भेटला आणि आज ते सुसज्ज म्हसवडचे स्टँड आहे. उभं राहिलोय, सर्वसामान्यासाठी उभं राहिले, सर्वसामान्यासाठी. तुम्ही मला सांगा, गेले तीन टर्म झाले हा माणचा आमदार, माणचा आमदार बहुजनाचा आहे, माणचा आमदार हा बहुजनाचा आहे, परंतु त्याने कधी काच अशी खाली करून सर्वसामान्याला विचारलं का? हा प्रश्न मोठा आहे, कधी येत नाही. त्याला एकच माहिती आहे, दोन रुपये द्यायचं आणि मतदान घ्यायचं. दुसरी गोष्ट, आज म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत जर विचार केला तर त्या ज्या आमदार आहे त्या आमदारावर कोण असतं? दोन नंबरवाली, वाळूवाली, दोन नंबरवाली. तुम्ही कधीच बघा, म्हसवडमध्ये आमदार आला का त्यांच्यापाशी वाळू आली आली. आणि काय चाललंय, आमदार हा काच खाली करत नाही, फक्त वाळूवाल्यापाशीच बसत असतो, दोन नंबरवाल्यापाशीच बसत असतो. मला सांगा, अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आमच्या म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या मानचे maan आमदाराने मानच्या आमदाराने किती मुलं कामाला लावली, किती मुलं कामाला लावली आणि किती दारू प्यायला लावली, किती व्यसनी बनवली? तर मी सांगतो, एकही मुलगा कामाला लावला नाही. त्याने छाती ठोक येऊन सांगा की मी एवढी मुलं लावली, कुठं गणपती आलं काय आलं का काय करायचं, त्यांना पैसे द्यायचं, दारूच्या व्यसनात पाडायचं. आज मला सांगा, त्या खो खोवाल्या सुद्धा ह्या सुद्धा आत्ता बसवलेत आणि जेव्हा त्यांचा टायमिंग असतं तेव्हा सगळ्यांना काढून टाकलं जातं आणि त्यांना विचारतात की काय बाबा कशासाठी लावलेलं आहे. आपल्या मुख्य म्हसवडच्या मुख्य अधिकाऱ्याचा जर विचार केला तर तो सरळ सरळ आमदाराचा चेला आहे.
तिथं कोण असतं? तिथं फक्त आमदाराचीच माणसं असतात. नगरपालिकेत गेलं का नाही तर चार पाच माणसं एवढी असतात का नाही, त्याचं तोंड बघायचं का आमदाराचं तोंड बघायचं का त्यांची तोंड बघायची? हा काय हा न्याय? मला सांगा, मी एवढी आंदोलन केली परंतु म्हसवडच्या मुख्य अधिकारी साहेबांनी आणि मानगंगा उगम कुठं पाहिजे तुम्हालाही माहिती आहे. तर तुम्हाला सांगतो, हा बहात्तर election आलं, election आलं तर पाणी सोडतो आणि त्याही पावसाळ्यात. आणि काय बघतो माहित आहे का? अहो तो काय बघतो, कुठले नक्षत्रात पाऊस पडणार आहे आणि त्या दिवस पाणी सोडतो, आणि ते पावसाळ्यात. मला सांगा, उन्हाळ्यात पाणी सोडलं पाहिजे? तुम्ही जर सांगली जिल्ह्यात जावा, हॅलो ते बाळो, तुला काय बोलायचं असेल तर स्टेजवर येऊन बोल, स्टेजवर येऊन बोल. तुला काय बोलायचं असेल ते स्टेजवर येऊन बोल. आज माझं बॅनर निघेल, पोलीस स्टेशन कुठं आहे इथं? हॅलो, आज मी सांगतो ते मला सांगा, मी दोन हजार चौदाच्या election बॅनर लावला होता, बॅनर बॅनर लावला होता, बॅनर. या माणसाने काय केलं माहिती आहे का तुम्हाला सांगायचं म्हणजे माझा बॅनर फोडला आणि गाढवाच्या शब्दाला बोलला. जरा तरी वाटा पाहिजे राजापुढे. आज विचार करण्याची बाणी बाब आहे की मला एका पत्रकारांनी सांगितलं की हा बॅनर आहे ना, हा बॅनर तुझा गाढवाच्या शब्दाला बांधला. त्यांनी काय केलं विचाराने की तुम्हाला सांगायचं म्हणजे छापडीला चिटकवलं आणि गाढवाच्या शेपटीला बांधलं. तुम्हाला सांगायचं म्हणजे मी म्हसवड नगरपालिकेचा बाजारचा ठेका घेतला होता, तिथेही त्रास देण्याचं काम केलं. तुम्हाला सांगायचं, आज विचार करा की म्हसवड नगरपालिकेच्या हद्दीत या मानच्या आमदारांना किती कामं केले, मला सांगा किती कामं केलेत. जर त्यांनी कामं केली असती तर मलाही काम करण्याची गरजच नव्हती. काय गरज होती? मी स्टँडचं उद्घाटन केलं. काय केलं मला सांगा, मला सांगा. चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटार दिसली नाही, भगवान गल्लीतली गटार दिसली, उद्घाटन केली आणि किती नाही कामं केली. मला फक्त आमदार साहेबांना एकच सांगायचं आहे, तुम्ही माझ्या फक्त तीन प्रश्नाचं उत्तर द्या, मी देश सोडून जातो. काय देश? फक्त तीन तीन प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. या मानच्या आमदाराने तीन प्रश्नाचे उत्तर देऊन जाऊ द्या. आज की आपल्याला काय पाहिजे. जसं सांगली जिल्ह्यात पाणी सोडलं जातं, सांगली जिल्ह्यात आटपाडी जत ठिकाणी पाणी सोडलं जातं आणि तुम्हाला सांगायचं तसंच बारमाही पाणी आपल्या maan खटावला आलं पाहिजे, हे माझं मत आहे. आज जर विचार केला तर आपल्या म्हसवडचे रस्ते कुठले चांगले आहेत मला सांगा. शिक्षक कॉलनीकडे जावा, रथ मार्ग जावा, आणि मी म्हणे कसला कसला आमदार आहे आता तुम्हाला माहितच आहे, सांगायची काही गरज नाही. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे की मला या म्हसवडची जशी सेवा केलेली आहे तशी सेवा कर maan खटावची करायची आहे. आणि मी maan खटावची सेवा करण्यासाठी मला मी शरद पवार चंद्र साहेबांकडे साहेबांकडे गेलो होतो आणि त्यांनी मला शब्द दिलेला आहे की या बारीने बहुजनालाच तिकीट आहे, या बारीने फक्त बहुजनालाच तिकीट आहे. त्याचं कारण तीन वेळा हे दुसरे एका समाजाला तिकीट दिली, परंतु तिन्ही वेळा गडगडलेले आहेत आणि तुम्ही तुम्हीच या मानच्या आमदाराला पाडू शकता. तर ते म्हणले तुम्ही कसं पाडू शकता, तर मी त्यांना सांगितलं की साहेब बहुजनाचं ऐंशी टक्के मानमध्ये मतदान आहे, ज्या ऐंशी टक्क्यात ऐंशी टक्के मतदान पडतं त्यातलं मी पंचेचाळीस टक्के मतदान त्यांचे खाऊ शकतो. त्याचे कारण काय, त्याचे कारण काय, तर ते म्हणले ते कसं असं, तर मी त्यांना सांगितलं बहुजन समाज या या आमदाराला वैतागला आहे, ना इलाजानं मतदान करत आहे. तुमच्यासारखा जर उमेदवार असेल तर तरच इथे सीट लागणार आहे. त्यामुळे मी तेव्हापासून प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि शरद पवार साहेबांनी मला शब्द दिल्यामुळेच मी आज सभा घेतलेली आहे.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.